तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कर्जमाफीच्या चर्चेने सोसायटीच्या वसुलीवर परिणाम, थकबाकी वाढण्याची भीती, कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांची टाळाटाळ. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला मोफत विजेची घोषणा फोल, कन्नड तालुक्यातील शेतकरी हैराण. आठ तासांच्या अवधीत सोळा वेळा वीज गुल, महायुतीच्या नेत्यांनी लक्ष घालावे, शेतकऱ्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकऱ्यांचा पन्नास टक्के कापूस विक्रीविना पडून जिल्ह्यातील सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू करा, आमदार प्रशांत बंब यांची मागणी. पशुगणनेत राज्यात वर्धा अव्वल, जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण, एक हजार एकशे दोन गावे तर एकशे एकोणीस वार्डात सर्वेक्षण झाले. मृगातील संत्रा दर पन्नास हजार रुपये प्रतिटनावर स्थिरावला, फळांची आवक मर्यादित आणि मागणी अधिक. चाचणी न घेताच वाटली दीडशे कोटींची विद्राव्य खते, कंत्राटदाराच्या भल्यासाठी दिला संशयास्पद गुणवत्ता अहवाल. कापूस सोयाबीन मूल्य साखळी योजनेत राज्यातील शेतकऱ्यांना वाटण्यात आलेल्या दीडशे कोटींहून अधिक किमतीच्या विद्राव्य खतांची चाचणी केली नव्हती. तसेच चाचणी न घेताच गुणवत्ता योग्य असल्याचे खोटे अहवाल कृषी विभागाने दिल्याची माहिती उच्च अपदस्थ सूत्रांनी दिली. तुरीची शासकीय खरेदी रखडली, शेतकरी संभ्रमात. राज्यात तुरीच्या शासकीय हमीभाव खरेदीचे आदेश दिले असले तरी निकष स्पष्ट नसल्याने शेतकरी संभ्रमात आहेत. तेरा फेब्रुवारीपासून खरेदी सुरू होणार होती, मात्र पेरणी क्षेत्र व निकष निश्चित नसल्याने अद्याप खरेदी सुरू झालेली नाही. मिरची सात हजारांनी घसरली, शेतकरी कर्जाच्या खाईत. दोनशे ऐंशी हेक्टर क्षेत्रात आवळपूर विभागात मिरची लागवड झाली होती. अकोला जिल्ह्यात दोनशे सत्याऐंशी गावांवर पाणी टंचाईचे सावट, आराखड्याला जिल्हाधिकाऱ्यांकडून हिरवा कंदील, तीनशे सत्तर उपाययोजना. परभणी विभागात पाचशे कोटींच्या थकीत पीक विम्यासाठी हक्क मोर्चा, हमीभाव सोयाबीन खरेदीची मागणी, बावन्न महसूल मंडळातील प्रकरण. पिण्याचे पाणी शेतीला भूमिहीन शेतकऱ्यांनी केला आरोप. सोलापूरच्या ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजनांसाठी उजनी धरणातून सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग भीमा नदीपात्रात, पाण्यावरून पुन्हा एकदा पुणे विरुद्ध सोलापूर रणकंद भेटण्याची शक्यता. पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले, शेतकऱ्यांना दिलासा. दोन हजार बावीसच्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांना मिळालेल्या न्यायाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेलाय. राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईसाठी आवश्यक पंचनामे आणि सर्वेक्षण करून तातडीने भरपाई देण्याचे आदेश दिलेत. बाजारात दाखल झाले गोड द्राक्षे, परदेशातूनही होत आहे आवक. जानेवारीपासून आवक, पण द्राक्षे होती आंबट. अखेर कापूस खरेदी बंद, तांत्रिक अडचणीमुळे घेतला निर्णय. शिऊर बंगला केंद्रावर एक लाख क्विंटल कापूस खरेदी.
यंदाही होळीला मिळणार रेशनच्या धान्यासोबत साडी. अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना वाटप होणार. अंत्योदय लाभार्थ्यांना मोफतसाठी वाटप करण्याची मागणी नोंदवण्यात आली. वरिष्ठ कार्यालयाकडून पुरवठा झाल्यानंतर लाभार्थ्यांना रेशन दुकानातून साडीचे वाटप करण्यात येणार. पाणी टंचाईचे नो टेन्शन, दुधनीत त्रेपन्न टक्के साठा, बारा इंटरवेल पाण्यात. सेलूमध्ये नागरिकांना मिळणार उन्हाळ्यातही पाणी. लाडक्या बहिणींमुळे आरोग्य योजना संकटात, रुग्णालयांचे दीड हजार कोटी थकले. करमाळ्यात केळी भरपाई अनुदान घोटाळा, बनावट पंचनाम्याचा पर्दाफाश. करमाळा तालुक्यात जे शेतकऱ्यांचे केळी बागेचे खरेच नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले नाही. मात्र ज्यांनी केळी लावली नाही त्यांना मात्र केळीची नुकसान भरपाई मिळाली. तलाठ्यांनी खोटे बनावट पंचनामे करून ठराविक लोकांना अनुदानाची रक्कम मिळवून दिली. राजमाने केले मालामाल, नव्वद दिवसांचे पीक नऊ हजारांचा दर. उताराची स्थिती मात्र काही कभी खुशी कभी गम. परदेशी द्राक्षे तीनशे रुपये किलो, देशी द्राक्षे अधिक चवदार आणि दरही कमी. माणिक चमन परवडला, हंगाम जोमात. बेदाण्याच्या जीएसटीवरून संभ्रम, साठवणुकीवरील कराबाबत केंद्रीय अर्थ खात्याचा खुलासा नाही. बेदाणा सर्व करातून मुक्त करा. शेतकऱ्यांना सर्वाधिक जीएसटी शीतगृहावरील साठवणुकीवर भरावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांना माल साठवणूक करताना कर व अन्य पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळे केंद्र शासनाकडून म्हणजे जीएसटी परिषदेकडून शीतगृहातील जीएसटी माफीचा निर्णय व्हायला हवा होता. एम एस पी संदर्भात राज्य सरकारने उचललं मोठं पाऊल, समिती स्थापन केली जाणार. महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियानाअंतर्गत किमान आधारभूत किंमत योजनांचा अभ्यास आणि अंमलबजावणी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचा आदेश काढला आहे. रेशनच्या गहू वाटपला पुन्हा कात्री, सर्वसामान्यांच्या ताटातून चपाती कमी होणार. शासनाने लाभार्थ्यांचा गहू वाटपाचे प्रमाण कमी केले असले तरी तांदूळाचे प्रमाण मात्र वाढवून दिले. मुदतवाढीबाबत संभ्रम, हमीभाव केंद्रात सोयाबीन खरेदी पणन अधिकाऱ्यांना पत्रच नाही. केंद्रीय कृषी मंत्र्यांची घोषणा दहा फेब्रुवारीला. ज्ञानगंगा प्रकल्पातून परिसरातील दोन हजार सातशे पन्नास हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार. पुढील वर्षी आमसरी आणि नांदुरा उपकालवाच्या टेलपर्यंत पाणी पोहोचवण्याचा उद्देश. पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे सोळा कोटी. सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी जमा. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी सांगोला तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी एकशे सत्तावन्न कोटी सात लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधीचा तरतूद करण्यात आली आहे.
राज्यात पंचेचाळीस रोपवे उभारण्याचा निर्णय, राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. दुर्गम भागांना जोडणार, पर्यटन वाढणार. सिंधुदुर्गात काजू बी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये किलो, ओल्या काजूबीला देखील मागणी वाढली. सोयाबीन कापसाला हमी दर मिळेना, भावांतर योजनेचा लाभ मिळणार का? वर्षभरापासून सोयाबीनचा दर चार हजारांवर स्थिरावला. शेतमाल खरेदीच्या नोडल संस्थांना बसणार चाप, सरकारकडून समिती स्थापन, वाढलेल्या संस्थांची तपासणी होणार. विहीर अधिग्रहणाचे नियोजन, मार्च एप्रिलमध्ये टंचाईची झळ जाणवणार, आवर्तनामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरणा संथ, निवडणुकीतील आश्वासनाचा परिणाम, वसुली अभावी बँकांसमोर पेच. बाजारपेठेत हळदीची मागणी वाढली, दर स्थिर राहण्याचा अंदाज. येत्या पंधरा दिवसात आवक वाढेल, परंतु दर स्थिर राहण्याची शक्यता व्यापारी वर्ग व्यक्त करत आहे. आवक कमी, लिंबाचे दर गगनाला. उन्हाळ्याच्या सुरुवातीला दर वाढल्याने फटका बसतोय. सध्या उन्हाळ्याच्या दिवसाची चाहूल लागली. लिंबाची मागणी वाढल्याने दरामध्येही वाढ झाली. उन्हाळा जसजसा तीव्र होईल तसतसे दर आणखी वाढण्याची शक्यता. शिवसेना आमदारांना दिलेल्या सुरक्षेमध्ये गृह खात्याची कपात, आता एकच पिस्तूलधारी सुरक्षा रक्षक. धनंजय मुंडे राजीनामा देणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील गैरहजर, राजकीय हालचाली वाढल्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.